लाचार जीवन. पिहू शाळेतून आली की तिची देखभाल तिची आजी देवयानी ताईच करत असत. एके दिवशी पिहूला शाळेतून यायला उशीर झाल्यामुळे तिची आजी चिंतेत होती. पिहू आल्यावर तिने विचारलं, बाळा, आज शाळेतून यायला एवढा उशीर का झाला? अगं आजी, आमच्या शाळेच्या बसचा टायर पंक्चर झाला होता म्हणून यायला उशीर झाला. ठीक आहे बाळा, आता पटापट हातपाय धुवून घे व कपडे बदलून घे. तुझे बदलायचे कपडे टेबलावर काढून ठेवले आहेत. तोपर्यंत मी तुझ्यासाठी गरमागरम भाजीपोळी बनवते, तू खाऊन घे. तेव्हा 8 वर्षाच्या पिहूने विचारलं, आजी, तू आणि आजोबा जेवलात का गं? हो अगं जेवलो. तुझी खूप वाट पाहिली पण तू येत नाहीस म्हणून आजोबांना जेवायला सांगितलं. मी आणि तू आपण सोबत जेवू. पिहू जेवण करण्यासाठी डायनिंग टेबलवर बसली. तिच्या आजीने मोठ्या प्रेमाने व लाडाने पिहूला गरमागरम जेवण दिलं. त्यांच्या घरात देवयानीताई, शामराव, त्यांचा मुलगा अनिल व सून अनिता आणि 8 वर्षांची नात असे एकत्र राहत होते. अनिल सरकारी नोकरी करत होता तर त्याची बायको अनिता सुद्धा नोकरी करत होती. ती सकाळी 10 वाजताच घरातून बाहेर पडायची आणि संध्याकाळी 6 वाजता ती घरी यायची. त्यावेळेस देवयानीताई घरातील सर्व कामं करत असे आणि आपल्या नातीला सुद्धा सांभाळ करत असे. देवयानीताईंचे वय साधारण 65 वर्ष होते. शामराव सुद्धा रिटायर होऊन आता घरीच असायचे. शामरावांचा छोटा मुलगा अमित आपल्या कुटुंबासह वेगळा राहत होता. ते कधी कधी आपल्या छोट्या मुलाकडे सुद्धा जात असत. अमितची बायको रमा आपल्या घरीच कपड्यांचा व्यवसाय करत असे, कारण त्यांना सुद्धा 2 छोटी मुलं होती. अमित एका कंपनीमध्ये काम करायचा. एके दिवशी अनिता ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिने पाहिलं तर घरात सर्व कामं तशीच पडली होती. म्हणून तिने आपल्या सासूला विचारलं, आई, आज काहीच कामं केली नाहीत का? तेव्हा देवयानीताई म्हणाल्या, सूनबाई, आज माझी तब्येत ठीक नाहीये म्हणून मी आराम करत होते, पण तू आता आली आहेस तर सर्वांसाठी चहा ठेव. तेव्हा अनिता तोंड वाकडं करून किचनमध्ये चहा ठेवण्यासाठी निघून गेली. परंतु बरेच दिवस देवयानीताईंच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा होत नव्हती, म्हणून तिच्या मुलाने अनिलने तिला हॉस्पिटलमध्ये नेले. तेव्हा डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून सांगितले की आरामाची गरज आहे, मी काही औषधं व टॉनिक लिहून देतो, परंतु त्यांना काही दिवस आराम करायला हवा. अनिता आता त्रासून गेली होती, कारण घरातील सर्व कामं करून तिला ऑफिसला जावं लागत होतं आणि संध्याकाळी आल्यावर पुन्हा घरातील सर्व कामं करावी लागायची. त्याचबरोबर आपल्या सासूची सेवासुद्धा तिला करावी लागत होती. त्यातच पिहू आपल्या आईला म्हणाली, आई, मी जेव्हा शाळेतून घरी यायची तेव्हा आजी मला गरमागरम चपात्या करून द्यायची, तू पण कर. सकाळी जेवण करून जातेस, मी शाळेतून आली की सर्व जेवण थंड असतं. तेव्हा अनिता पिहूला म्हणाली, अरे बाळा, काही दिवसांचा तर प्रश्न आहे. आजीची तब्येत ठीक झाली की तुला गरमागरम जेवण परत मिळेल. पण देवयानीताईंची तब्येत अजूनही पूर्ण ठीक झाली नव्हती, म्हणून अनिता जास्तच त्रासून गेली होती. शेवटी तिने एक दिवस आपल्या छोट्या जाऊबाईला रमाला फोन करून सासू सासऱ्यांना काही दिवस तिच्याकडे घेऊन जायला सांगितले. आता माझ्याकडून त्यांचा सांभाळ होत नाही असे कारण दिल्यामुळे अमित 2 दिवसांनी आला.
आणि आपल्या आईबाबांना आपल्याकडे घेऊन गेला. काही दिवस आपल्या छोट्या सुनेने रमाने त्यांचा सांभाळ केला, पण नंतर तिलासुद्धा त्यांचा सांभाळ करणं जड जाऊ लागलं, कारण सासूबाईंची तब्येत ठीक होत नव्हती आणि सासरे शामराव आपला वेळ घालवण्यासाठी टीव्हीचा आसरा घेत असायचे. आता टीव्ही चालू असल्यामुळे रमाची 6 वर्षाची मुलगी सोना अभ्यास न करता टीव्हीच बघत असायची. एक दिवस रमा नाराज होऊन आपल्या सासऱ्यांना म्हणाली, बाबा, तुम्ही दिवसभर टीव्ही चालू ठेवतात, टीव्ही थोडा वेळ तरी बंद करा, त्यामुळे सोना थोडा वेळ तरी अभ्यास करेल. तर दुसरीकडे देवयानी ताईंवर औषधांचा असर पडून त्यांची तब्येत हळूहळू सुधारत होती. काही दिवसांतच त्यांना बरे वाटू लागले होते. आपली सासू थोडी बरी झाली आहे हे लक्षात येताच रमाने आपल्या मोठ्या जावेला अनिताला फोन केला आणि म्हणाली, आता मी आईबाबांना काही ठेवून घेऊ शकत नाही माझ्याकडे, तुम्ही त्यांना घेऊन जा. हे जेव्हा अमितला समजलं तेव्हा त्याने आपल्या बायकोला रमाला समजावण्याचा खूप प्रयत्न केला की आईबाबांना अजून काही दिवस आपल्याकडे राहू दे, पण रमाने त्याला स्पष्टपणेच नकार दिला. अमित आणि रमाचे बोलणे ऐकून देवयानी ताई आणि शामराव दोघेही आपल्या मोठ्या मुलाकडे निघून गेले. त्या दिवशी संध्याकाळी अनिता जेव्हा ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिला समोरच आपले सासू सासरे दिसले. तेव्हा मात्र तिचा पाराच चढला आणि ती त्यांना टोमणे मारू लागली. काय झालं, तुमच्या छोट्या मुलाने तुम्हाला 4 दिवस पण ठेवून घेतलं नाही, तुम्हाला लगेच इकडे पाठवून दिलं. त्यावर देवयानी ताई व शामराव काहीच बोलले नाही, दोन्हीही शांतच राहिले. परंतु आता अनिताची पूर्वीची दिनचर्या चालू झाली, कारण तिची सासू आता कामामध्ये सक्रिय झाली होती. अनिता नेहमीप्रमाणे 10 वाजता ऑफिसला जायची आणि संध्याकाळी 6 वाजता घरी यायची. परंतु सर्व कामे हे देवयानी ताईच करत होत्या. परंतु शामराव आता काहीसे निराश असायचे, म्हणून त्यांनी आपले घर अगोदरच आपल्या बायकोच्या नावावर करून ठेवले होते, कारण आपला मुलगा आणि सून यांचे वागणे त्यांना काहीसे वेगळे वाटत होते. पण ते आपल्या मुलाला व सुनेला काहीही न बोलता शांतच राहायचे. काही दिवसांनी आपला मुलगा पिहूच्या वाढदिवसानिमित्त अनिल आणि अनिताने घरात छोटीशी पार्टी आयोजित केली होती. नातेवाईक मित्रपरिवार आला होता. अमितसुद्धा आपल्या कुटुंबासह अगोदरच आला होता. सर्वांनी मिळून पिहूचा वाढदिवस साजरा केला. पिहूने केक कापला आणि पिहू आपल्या सर्व मित्रांना छान छान रिटर्न गिफ्ट देत होती. तेव्हा आलेल्या सर्वजण आपापसात गप्पा मारण्यात व्यस्त होते. त्यावेळी अनिता काही कामानिमित्त आपल्या रूममध्ये गेली. तिच्यासोबत तिची खास मैत्रीण काव्यासुद्धा होती. तिने रूममध्ये जाताच तिला विचारले, काय गं अनिता, तुझे सासू सासरे नेहमी तुझ्यासोबतच राहतात का? मग तुम्हाला प्रायव्हसी मिळत नसेल. माझे बघ, आम्ही फक्त नवरा बायको आणि मुलं मस्त मजेत राहतो. तू सुद्धा तुझ्या सासू सासऱ्यांना कुठे दुसरीकडे राहायला पाठवत का नाहीस?
अगं काव्या, तू काय बोलत आहेस? मला पण स्वतंत्र राहायला आवडते, पण काय करू, पिहू अजून लहान आहे. तिला सोडून ऑफिसला कसे जाऊ? घरची सर्व जबाबदारी सासूबाईंवर आहे. मला काही करावं लागत नाही. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत मी ऑफिसमध्येच असते. घरातील सर्व कामं तर माझ्या सासूबाईच करतात. असाही मला आरामच आहे आणि पिहूची काळजी नाही. सासू सासऱ्यांना कुठे पाठवलं तर पिहूला कोण सांभाळेल? शाळेतून आल्यावर तिला गरमागरम जेवण मिळत असतं. अजून मला काय हवं आहे? म्हणून तर मी त्यांना माझ्याजवळ ठेवलं आहे. आणि त्यांचं बोलणं ऐकून तिची मैत्रीण काव्या लगेच म्हणाली, अरे वा, तुला तर फ्रीमध्ये आया मिळाली आहे तुझ्या मुलीचं पालनपोषण करायला. असं म्हणून दोघेही जोरजोरात हसू लागल्या. दरवाजाच्या बाहेर उभ्या असलेल्या अनिताच्या सासूबाई दोघींचे बोलणे ऐकत होत्या. तेव्हा त्यांच्या हृदयावर मोठा आघात झाला. त्या नेहमीच ते स्वतःचं कुटुंब समजत होत्या. आपल्या नातीला जीव लावत होत्या, तिच्यावर प्रेम करत होत्या. पण माझ्या सुनेने एका झटक्यात मला परकं केलं. मी काय आया आहे का? तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. परंतु देवयानीताई शांतच होत्या. पार्टी संपली आणि सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळी आपापल्या घरी निघून गेले. रात्री सुनबाईचे सर्व बोलणे देवयानीताईंनी आपल्या नवऱ्याला शामरावांना सांगितले. दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्त्यासाठी बसले होते. तेव्हा शामरावांनी आपला निर्णय सर्वांना सांगितला. बाळा अनिल आणि सुनबाई, तुम्हीही अमित आणि रमासारखे वेगळे राहू शकतात. बाबांचे हे बोलणे ऐकून काही वेळ अनिलला काही समजले नाही. बाबा, असे का बोलत आहात? कारण त्याला काल झालेला प्रकार काहीच माहिती नव्हता. म्हणून तो म्हणाला, बाबा, तुम्ही अचानक असा निर्णय का घेत आहात? तेव्हा देवयानीताईंनी आपल्या सुनेचे कालचे बोलणे तिच्यासमोर आपल्या मुलाला अनिलला सांगितले, जे अनिता आपल्या मैत्रीण काव्याबरोबर बोलली होती. देवयानीताई आता स्पष्टच बोलत होत्या की तुम्हाला पिहूला सांभाळ करण्यासाठी बाहेर आया मिळेल, पण एका नातीवर प्रेम करणारी आजी तुम्हाला मिळणार नाही. अनिताला तर स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आपल्या बोलण्याने एवढं काही घडेल. तेव्हा अनिल नाराज होऊन अनिताला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांविषयी असा विचार करण्याची? अनिता, तू आईची माफी माग. मग देवयानीताई आणि शामराव आपल्या निर्णयावर ठाम होते. ते आता वेगळे राहणार होते. आपल्या दोन्ही मुलांबरोबर त्यांना राहायचं नव्हतं. देवयानीताईंनी आपल्या नातीला पिहूला मिठी मारली आणि तिला म्हणाले, पिहू बाळा, मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करत आले आणि करत राहणार. तेव्हा पिहू रडतच म्हणाली, आजी आजोबा, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. मी तुमच्याबरोबरच राहणार. तेव्हा देवयानीताईंनी तिला समजावून सांगितलं की पिहू बाळा, तू नेहमीच आम्हाला भेटायला येत जा. अनिता आपल्या चुकीसाठी खूप वेळा आपल्या सासू सासऱ्यांचा पाया पडली, त्यांची माफी मागितली. पण अनिता आता देवयानीताईंच्या मनातून पूर्णपणे उतरली होती. काही दिवसातच अनिल आणि अनिता पिहूला घेऊन वेगळे राहू लागले.
आपल्या मुलांना सोडून कोणत्या आई-बाबांना वेगळे राहावे वाटेल? पण आपलीच मुलं आपल्याला मानसन्मान देत नसतील तर हा कठोर निर्णय घ्यावाच लागतो. कारण शरीरावर झालेली जखम भरून निघते, पण मनावर झालेली जखम कधीही भरली जात नाही. आणि अनिताने आपल्या सासूच्या मनावर जखम केली होती, म्हणून तिने लाचार जीवन जगण्यापेक्षा स्वाभिमानाने जगणं शामरावांनी पसंत केलं होतं. आज आपण कोणावरही अवलंबून नाही या विचाराने शामराव यांचे मन सुखावले होते. ते आपले उर्वरित आयुष्य आरामात बसून जगत होते. तर दुसरीकडे अनिता स्वतःलाच दोष देत होती. तिला आपल्या वागण्याचा पश्चाताप होत होता. कारण तिला आता एकटीलाच पिहूची देखभाल करायची होती, तिची काळजी घ्यायची होती आणि घरातील सर्व कामसुद्धा तिला एकटीलाच करावी लागत होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.